नवरत्न घटाला सोन्या आणि चांदीचं कडकन बांधलं त्याच्या घटाला, अव ववलं घटाला आणि पूजा होते हर.
आपण पाहू शकतोय या ठिकाणी केज शहराचा सुपुत्र महेश रोडे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा परीक्षेमध्ये क्लास 1 अधिकारी बनलेला आहे. आज संपूर्ण केज शहराच्या मुख्य रस्त्यावर त्याची भव्य मिरवणूक या ठिकाणी काढण्यात येते. आपण बघू शकतोय, ठिकठिकाणी महेशला औक्षण करून या ठिकाणी त्याचा जयघोष करून त्याला अभिनंदन करण्यात येत आहे. आपण पाहू शकतोय, केजच्या उमरी रस्त्यावरून केजचा सुपुत्र महेश सखाराम रोडे याची महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा परीक्षेमध्ये निवड झालेली आहे. क्लास 1 अधिकारी म्हणून महेश महाराष्ट्राच्या प्रशासकीय सेवेमध्ये रुजू होत आहे. आपण बघू शकतोय, ठिकठिकाणी महेशचे बॅनर्स या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. महेश महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा परीक्षेमध्ये त्यानं क्लास 1 अधिकारी म्हणून या ठिकाणी हे पद मिळवलेलं आहे. त्यानिमित्त आज केज शहरातून हा उमरी रस्त्यावरून आपण बघू शकतोय, भव्य अशी मिरवणूक काढून त्याच्या घरापर्यंत महेशचा येतो सत्कार करण्यात येतोय. जागोजागी त्याचा या ठिकाणी औक्षण करून त्याला अभिनंदन करण्यात येत आहे.